तारखेचं मत, 7 तारखेचं मत लातूरला मजबूत करणारं मत आहे. राष्ट्रीय सहकार धोरण माननीय अमित भाईंनी आणलेलं आहे. या सहकार धोरणातनं लातूरला मजबूती देण्याचं काम होणार आहे. बंधूंनो, 7 तारखेचं मत मोदीजींनी विकसित भारताची गॅरंटी घेतलेली आहे. बंधू भगिनींनो, मी एवढंच सांगायला आलो आहे, तुम्ही आलेले आहेत विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता, तुम्ही आले आहात विकसित भारत निर्माण करण्याकरता, तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत विकसित भारताच्या संकल्पाकरता. आणि माननीय संभाजी पाटील, चिंता करायची गरज नाही आहे. संभाजी पाटील, तुम्ही सुधाकर शृंगारेचा फॉर्म भरण्याच्या दिवशी, या पवित्र दिवशी लातूरच्या पाण्याचा प्रश्न, लातूरला केंद्रीय विद्यालयाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला आहे. मी सत्ताधारी पक्षाचा आणि सर्वात महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या पक्षाचा अध्यक्ष आहे आणि मी तुमचा योग्य वकील आहे. काही काळजी करू नका. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आपलं सरकार आहे. संजय बसला आहे, तुम्ही या ठिकाणी सरकारमध्ये आहात, आपण सर्व सरकारमध्ये आहोत. भारतीय जनता पार्टीचा राज्याचा अध्यक्ष म्हणून माझ्या संपूर्ण अधिकाराचा वापर करून, माझ्या संपूर्ण अधिकाराचा वापर करून माननीय प्रधानमंत्री मोदीजींना उद्याच मी एक पत्र देणार आहे की लातूरकराच्या जनतेची मागणी आहे की लातूरचं पाणी, लातूरचं पाणी, लातूरचं केंद्रीय विद्यालय मी उद्याच माझ्या अध्यक्षपदाच्या पत्रावर माननीय मोदीजीला मी दिल्याशिवाय राहणार नाही. आणि लातूरला सुद्धा मोदीजी येणार आहे, लातूरला सुद्धा मोदीजी येणार आहे, काय काळजी करू नको. लातूरला सुद्धा मोदीजी येणार आहे. काय अबकी बार, अबकी बार, जरा सर्वजण हात वर, अबकी बार, फिर एक बार, फिर एक बार. बंधू भगिनींनो, 7 तारखेला सकाळी झोपून उठा, मोदीजींचा नमस्कार घरोघरी पोहोचवा. मी तुम्हाला विनंती करायला आलो, नागपूरवरनं देवेंद्रजी येणार तो, त्यांनी मला पाठवला आहे. मी तुम्हाला एक आव्हान करतो, मोदीजी तर येणार आहे, पण मोदीजी येण्यापूर्वी तुम्ही प्रत्येक या ठिकाणी बसलेल्या वरच्या आणि खालचे नेते, अरे तुमच्यासारखे देवदुर्लभ नेते आणि कार्यकर्ते समोर बसलेले आहेत. तुम्ही आज इथून या ठिकाणी मला गॅरंटी द्या. मोदीजींनी तर विकसित भारताची गॅरंटी घेतली आहे, मोदीजींनी जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची गॅरंटी घेतली आहे. तुमची गॅरंटी पाहिजे. इथनं गेल्यानंतर तुम्ही 100-100 घरी जाऊन मोदीजींचा नमस्कार सांगाल का?
जरा इकडल्या महिला, माझ्या बहिणी, मोदीजींचा नमस्कार घरोघरी पोहोचवाल का? जोरात मोदीजींचा नमस्कार घरोघरी पोहोचवाल का? विकसित भारताची गॅरंटी घरोघरी पोहोचवाल का? मोदीजींचा विकसित भारत निर्माण करण्याकरता साथ द्याल का? मग तुम्ही सर्व घरोघरी जा, मोदीजींची नमस्कार घरोघरी पोहोचवा. 2024 ते 29 मोदीजी काय करणार आहे यांचं पत्र आलं आहे, मॅनिफेस्टो आला आहे, जाहीरनामा आला आहे, तो घरी घरी पोहोचवा. मोदीजी 3 कोटी महिलांना कशा त्या ठिकाणी लखपती दिदी करणार ते घरोघरी पोहोचवा. आणि 7 तारखेला सकाळी झोपून उठल्यावर तुम्ही आणि तुमचे नातेवाईक, तुमचा परिवार, तुमच्या आजूबाजूचे 100 लोक इतक्या जोराने बटन दाबा सुधाकर शृंगारे समोर कमळाची. फक्त बटन तोडू नका, सुधाकर शृंगारेचं नुकसान होईल, 2 तास मशीन बंद राहील. इतक्या जोराने बटन दाबा की जेव्हा 4 जूनला मतमोजणी होईल, इतके कमळ, इतके कमळ, इतके कमळ, इतके कमळ लातूरच्या बटनमधनं काढा, इतके बटन काढा, इतन्या बटना दाबा, एवढ्या बटना दाबा. आतापर्यंत संपूर्ण इतिहास व्यासपीठावरचं एवढं मोठं नेतृत्व, तुमच्यासारखे नेते, हे इतका मोठा रेकॉर्ड घडवा. आतापर्यंत लातूरच्या इतिहासामध्ये कधी कुठलाही खासदार एवढ्या मताने निवडून आला नाही, तेवढ्या मताने आपला खासदार निवडून आणा. आणि 4 तारखेनंतर 5, 6, 7 तारखेला तुम्ही विचार करा इथनंच की मोदीजी 400 पार झाले आहेत. मोदीजी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेण्याकरता जात आहे. तुम्ही आपल्या घरी, मी आपल्या घरी टीव्हीवर लावून बघतो आहे, मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेत आहे. देशातले, जगातले 197 देश, अमेरिका, रशिया बघताय, मोदीजी प्रधानमंत्री पदाची शपथ घेत आहे. अरे जापान बघताय, अमेरिका बघताय, जगातले सारे देश बघतील, मोदीजी प्रधानमंत्री पदाची शपथ घेत आहे. आणि त्या दिवशी लातूरचे सुधाकर शृंगारे हात वर करून उभे आहे, मोदीजींच्या प्रधानमंत्री पदाकरता हात वर करून उभे आहे. हा सीन जर पाहायचा असेल, हा सीन जर पाहायचा असेल, आपण सर्वांनी 4 तारखेला प्रचंड, 7 मेला प्रचंड मताने विजयी करा. आणि बंधूंनो, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी कशावर येतं? अरे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी कशावर येतं? ताई कशावर येतं? कशावर येतं? लातूरच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा सुधाकर शृंगारेच्या कमळावर येणार आहे, सुधाकर शृंगारेच्या कमळावर येणार आहे. एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.